आमचा प्रिय अभि. 15 ऑक्टोबर 1999 रोजी चंदनापुरी इथं अभिचा जन्म झाला. जन्मतःच दिसायला सुंदर, गोंडस, अल्लड आणि खोडकर. चंदनापुरीच्याच जिल्हा परिषदेच्या शाळेत अभिचं प्राथमिक शिक्षण झालं. त्यानंतर इयत्ता 5वी ते 12वीपर्यंतचं शिक्षण प्रवरा पब्लिक स्कूल लोणी इथं झालं. अभ्यासातही अभि खूप हुशार. तो वर्गात नेहमी पहिला किंवा दुसरा असायचा. खेळातही अभिची रुची होती. त्यानं राज्यपातळीपर्यंत सहभागी होत विशेष प्रावीण्यही मिळवलं. लहानपणापासूनच हॉस्टेलला राहिलेला अभि अभ्यासाबरोबर खेळ आणि मित्रांमध्ये चांगलाच रमायचा. 10वीला 83% तर 12वीलाही उत्तम गुणांनी उत्तीर्ण होत त्यानं पुन्हा संगमनेरला आपलं शिक्षण सुरू केलं. 5वीला हॉस्टेलला गेलेला अभि आता 12वी सुटून संगमनेरला आईकडे आला होता आणि अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेजला अभिनं पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेतला होता. फक्त एकच वर्ष त्यानंही शिक्षण घेतलं. मात्र त्याचं मन शिक्षणात रमत नसल्यामुळं त्यानं हे शिक्षण अर्ध्यावरच सोडलं. पुढे त्यानं शिक्षणाचा वेगळा मार्ग निवडला आणि पुणे जिल्ह्यातील विमाननगर या ठिकाणी हॉटेल मॅनेजमेंटसाठी IIHM कॉलेजमध्ये त्याचं शिक्षण सुरू झालं. अभिनं टुरिझम शिक्षणाची डिग्रीही घेतली आणि शिक्षणही पूर्ण केलं. शैक्षणिक आयुष्यात अभिनं मोठा मित्रपरिवार तयार केला होता. त्यांच्यासोबत अनेकदा पर्यटनाचाही आनंद अभिनं घेतला होता. शालेय आणि महाविद्यालयीन जीवनात विविध खेळांच्या स्पर्धांमध्ये मेडल्स आणि प्रमाणपत्रेही अभिनं मिळवली होती. आता आयुष्याच्या पुढच्या टप्प्यात आईचं स्वप्न म्हणून परदेशात नोकरी करण्याच्या तयारीला अभिनं सुरुवात केली. मात्र स्वप्नाची सत्याकडे जाणारी वाट नियतीनं अर्ध्यावरच थांबवली आणि सर्व होत्याचं नव्हतं झालं. 29 मे 2024 रोजी मित्राकडे दुचाकीवरून जात असताना लोणी संगमनेर रस्त्यावर निमगाव जाळी शिवारात समोरून येणाऱ्या दुचाकीशी अभिचा अपघात झाला आणि त्यात तो गंभीर जखमी झाल्यानं लोणीच्या PMT येथे उपचारासाठी त्याला हलवलं गेलं. तर नंतर पुढील उपचारासाठी नाशिकच्या अशोका मेडिकवर हॉस्पिटलला त्याला दाखल केलं गेलं. मात्र उपचारादरम्यानच 31 मे 2024 रोजी अभिनं अखेरचा श्वास घेतला आणि अभिचा जीवनप्रवास कायमचा थांबला.
आता कुठं स्थिर होऊन मोठी नोकरी करून तो पुढे आपल्या वैवाहिक आयुष्यात पदार्पण करत सुखी संसार करणार होता. तोच काळानं त्याच्यावर घाला घातला आणि आमचा अभि आम्हाला कायमचा सोडून गेला. अतिशय हुशार, मनमिळाऊ, सर्व गुणसंपन्न, मित्रपरिवाराचा मोठा गोतावळा जमावणारा, मितभाषी, प्रेमळ, लहान वयात मोठ्यांप्रमाणे विचार ठेवणारा अभिरूपी हिरा आता कायमचाच आमच्यातून हरपला. बोलता बोलता आज एक वर्ष झालं, मात्र असा एकही दिवस गेला नाही की अभिची आठवण आली नाही. शेवटी नियतीपुढे कुणाचंच काहीही चालत नाही. जे झालं ते स्वीकारण्यापलीकडे आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. या डोंगरा एवढ्या दुःखातून सावरण्यासाठी राहणे, ढाकणे, आरोटे, कापडे परिवाराला ईश्वरानं बळ द्यावं आणि अभिच्या आत्म्याला चिरशांती द्यावी, हीच प्रार्थना.